नमस्कार मित्रांनो, हवामान तज्ज्ञ त्याचप्रमाणे पंजाब सारख्या हवामान तज्ज्ञाने 2 दिवसापूर्वी एक अंदाज वर्तवला होता की मराठवाड्यामध्ये काही भागामध्ये वादळी वाऱ्यासह मेघगर्जना होईल असा त्यांनी अंदाज वर्तवला होता. तो अंदाज या ठिकाणी खरा ठरलेला आहे. आमच्या गावामध्ये म्हणजे कळमनुरीपासून 5 किलोमीटर अंतरावरती असणारं पुयना गावी काल 10 ते 15 मिनिटं असा खूप चक्रीवादळ झाला होता. त्या चक्रीवादळामध्ये जवळपास 50 ते 60 झाडे हे उन्मळून पडलेले आहेत आणि शेतामध्ये लोकांनी जे कांद्यांचं रोप लावलेलं होतं ते रोपांचंही जवळपास लाखो रुपयांचं नुकसान झालेलं आहे. तर त्या नुकसानीचेच काही रौद्र स्वरूप असणारे काही क्षण मी आपल्याला या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणी बघा, शेतामध्ये आलेलो, शेतामध्ये बघत आहात
मला तिकडून नाही धरते.
पुयना वस्तीपासनं पुयना या गावाला जात असताना जो रस्ता आहे की नाही, त्या रस्त्याच्या दुतर्फा बाजूला असलेली ही झाडं पूर्णपणे उन्मळून पडलेली आहेत. आपण पाहत आहात जवळपास 70-80 झाडे आहेत. त्या 70-80 झाडापैकी जवळपास 30-35 झाडे हे पूर्णपणे उन्मळून पूर्णपणे झोडपून काढल्यासारखे पडलेले आहेत. रस्त्यावरून पडलेले असल्यामुळं लोकांनी आता ह्या तोडून बाजूला केलेले आहेत. तर बघत आहात आपण, हे झाडं पूर्णपणे उन्मळून पडलेली आहेत. अतिशय दुर्दशा या रस्त्याच्या बाजूला असलेल्या झाडांची झालेली आहे. बघा, हे एक झाड आहे. हे बंगला, या बंगल्याच्या बाजूला समोर
तिकडे पडले की आम्ही बघितलं.
वा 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 वा, झुमिंग झुमाट काढले.
बसायला काय जागा खात ते आता आपल्या घाट शेवटी म्हणा.
समोर माणसं हे पडले.
किती किती मोठे होते.
बाबा बाबा बापरे.
ते बघ,
अहो ते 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 शेतात जावं लागते. अबो अबा अबा
बाबा.
हे पडलं. अरे अरे माती लय होत हे,
मोठे झाड आहे.
हा.
लय होत हे.
बोलता नाही इकडे सगळं.
अबा अबा
ते बघ, समोर मामाचा आंबे बा
अबा,
त्याला लागायचे.
किती झाड पडलं.
गोटे आंबा.
अबा, गोटे आंबा. अरे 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 अबा.
गोटे आंबा किती झाडा फाटीन फाटी मग पोरगं येईन.
हा.
अबा अबा.
माय मुळीतून तुटले की हे.
अरे बापरे.
हा.
नाही, हे
लय धिंगाणा झाला बा.
गावामध्ये जवळपास 30-40 घरे आहेत, त्या घरांची पत्रं पण उडून गेलेली आहेत.
होय.
हे आमच्या मामांचं हे घर किंवा आमचं घर आहे. या घराचे जे काही पत्र आहेत की नाही ते रात्रीच्याला टीन आहेत की नाही ते उडून गेलेले आहेत. आणि घराच्या आतमध्ये बघा हे दगड पडलेले आहेत. जर ही घरातील व्यक्ती जर या सज्जेच्या खाली बसलेली नसते तर कदाचित त्यांच्या डोक्यावरती किंवा काही ठिकाणी पडून हानीही झाली असती. अशा स्वरूपाचं हे घराचं रुद्ररूप. आमच्या घराच्या पाठीमागं असलेले हे बघा झाड, या झाडावरती असलेले हे वानरं आणि त्याच्या बाजूला असणारे झाड आहेत का नाही त्यांची पण खूप मोठ्या प्रमाणात हानी झालेली आहे.
इथं पाऊस का नाही?
प्रत्येक व्यक्ती आपल्याला आता गावातील छपरावरती किंवा आपल्या पत्रावरती टीन व्यवस्थित करण्यात या कामामध्ये व्यस्त असलेले आपल्याला दिसत आहेत. अशा स्वरूपाची दुर्दशा या पावसाने, कालच्या पावसाने केलेली आहे. हे बघा गावाचं जे मेन चौक आहे की नाही या ठिकाणी लग्न वगैरे समारंभ वगैरे होतात. त्याच्या बाजूला असलेले लिंबाचं झाड, त्याही झाडाचं आता
ही गुंजकर सरची शाळा आणि याच वडाच्या झाडाखाली सरांचा वर्ग भरत असतो आणि या झाडाची कालच्या चक्रीवादळामुळे झालेली दुर्दशा पाहत आहेत आपण.
दुर्दशा झालेली आहे.
हे बघा.
पुराच्या व्हिडिओ मध्ये
बापरे. मंदिराच्या बाजूला, जिल्हा परिषद शाळेच्या बाजूला असलेले हे वडाचं झाड बघा पूर्णपणे पडलेले. हे आमच्या गावचं सार्वजनिक सभागृह. सार्वजनिक सभागृहाच्या बाजूला हे बघा हे एक झाड पडलेलं आहे आणि या ठिकाणी जो पोल आहे की नाही तो पोल पण पडलेला आहे. पोल, हा पोल आणि ही बघा.
पडले ते फक्त किसननं सांगितलं.
हा शेताकडे जात असताना बघा ही झाड हे पण पूर्णपणे असं
बाबूच ते एक
बापरे.
पुढेच घे.
ही एक पडली, बाजूच्या पडलेल्या पूर्णपणे टाकल्या.
शेतामधल्या झाडांची पण खूप दुर्दशा झाली असून आमच्या समाराम मामांच्या शेतामध्ये बघा हे जे नवीन लावलेले झाड आहे, जांभळाचं झाड आहे, ते पण उन्मळून पडलेलं आहे. त्याच्या बाजूला असलेले नवीन हे 4 आंब्याची झाडं अतिशय चवीला खायला गोड असणारे हे झाडं हे पण उन्मळून पडलेले आहेत.
बापा
आणि या आंब्याच्या झाडाला यावर्षी खूप चांगला बहर आला होता. जवळपास एका एका घडाला 15 ते 16 आंबे अशा स्वरूपाची रचना आली होती, परंतु कालच्या या पावसाने हे झाड पूर्णपणे झोडपून काढलेले आहे आणि खालती बघा पूर्णपणे सर्वा पडलेला आहे. खूप नुकसान, अतोनात नुकसान या अवकाळी पावसामुळं झालेलं आहे. याची हानी पिकांना तर झालेलीच आहे, पण जंगलामध्ये राहणारे प्राणी त्यांना याची खूप मोठा त्रास सहन करावा लागलेला आहे. आम्ही लहानपणापासूनच म्हणजे जन्मापासूनच हे लोहड्याचे झाड बघत होतो. बघा, हे लोहड्याचं झाड पूर्णपणे उन्मळून निघाले. या झाडाला उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जे मधमाशांचे पोळे पोळे असते की नाही, ते भरपूर लागतात पहा. पण आज हे झाड पूर्णपणे उन्मळून पडले. भावपूर्ण श्रद्धांजली. हे बघा, आमच्या शेतामध्ये असलेल्या लिंबाच्या झाडाच्या डाळ्या या ठिकाणी पडलेल्या बघा. ती लिंबाचं झाड आहे बघा, त्या लिंबाच्या झाडाच्या डाळ्या या ठिकाणी पडलेल्या आहेत. आणि हे आम्ही लावलेलं काय जांभळाचे झाड, आणखी काही जांभळाच्या झाडाला जांभळं आलेले नाहीत, पण या झाडाला काही हानी पोचलेली नाही. आत्ता बघा, या जांभळाच्या झाडाला एक मधमाशाचं पोळ दिसले बघा. हे बघा मधमाशांचं पोळ. बघू झाडाचा प्रयत्न करूया.
तर आता नको, स्टार्ट राहू दे चालू.
तरी
जमतंय, पण धुपट पाहिजे होतं मास्तरजी.
काहीच नाही, त्याला हलवलं की बस खाली पडत.
खालं कसं पडत हे दिल्याकडे ते लेकराय सगळं खेदायचं.
मी पण ती फेकतो फोन इकडे तिकडं, मी पडतो मी.
तू किती पळायचं मग तुझ्या मागत पळ.
हा पप्पा पप्पा काय तसं काय कर नका हो. इथं होतं काय मौळ बघा बरं तुझ्या.
मी एवढा वर आलो की काही नाही.
पप्पा तुमच्या पायाखाली मौळ होतं का की पहिले? माय मग काय ते आई.
हो जरा मास्तरजी सबर करू. हे मास्तर जवळ आता मग इकडे मास्तरजी हे काय, मग तुम्ही काय कराल करा, आम्हाला मास्तर
<laughs> थांबा पप्पा, मी तिकडून येतो. थांबा एकच मिनिट.
आता मास्तरजी दिसत नाही
अ थांबा, कुठे तुम्ही? अरे महुळ कुठे?
काय आहे समोर
थांबा पप्पा,
जवळून घे, जवळून घे म्हणत तर तिकडून क्रटी असतो
मला मारसाल पप्पा. पप्पा काही दिसेना गेलं.
इकडे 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 इकडे.
कुठूनच दिसत नाही मास्तरजी.
तुम्ही कुठं दिसेना गेले.
तुम्ही आता ती फाटा डायरेक्ट खालत आता
ए जावे तू मला नको ढकलू.
काही दिसून गेले पप्पा.
पडणार तर नाही माधव, पडणार तर नाही.
हा
पप्पा माशा निघाल्या बाहेर.
लय बेभरोशानं ते झाड झाड टिचूर राहतं, लय बेभरोसा राहू नका, बारीक बारीक फाट्यावर उभे राहू नका.
माझं निघालं. हो, मासे निघाले बाहेर.
झाडा असेल तर लवकर झाडा.
पप्पा माशा निघाल्या.
मास्तर जी मास्तर ती मास्तर होऊन नाही बी ती मास्तर ना हो, ती काही करता
2च मिनिटं झालं, पण काय रे पावसामुळे, पावसाळ्यात कसं असतंय?
नाही करता. यादीच तिथंच हो, वाऱ्यानं परत किडा असतो.
चावलं काय? चावलं
काहीच नाही रे, पण साखरे होतं मला. नाही नाही, आताच आम्ही हे मोहळाचं पोळं या ठिकाणी झाड बघा. चला बस रे, इकडे बघ, हात लाव, हात लाव, हात लाव.
आहे तर छी.
हे शेवग्याचं झाड पडलेले बघा, हे शेवग्याचं झाड पडले या ठिकाणी. शेवग्याचं झाड आहे का नाही, हे शेवग्याचं झाड आहे का नाही, हे आमच्या सरोवरामध्ये येऊन पडले. पण ते झाड कुठे आहे माहिती का? त्या तिकडे होतं, तिकडचं झाड इकडे येऊन पडले. ही आहे बघा ती फिरंगीचीच या ठिकाणी होती बघा. हे दुसरं झाड बघा, बाबळीचं झाड
चालले बाबा ये.
या ठिकाणी बघा. हे एक बाबळीचं झाड बघा, हे एक झाडपणे झाड पहा, पूर्णपणे उन्मळून पडले, दिसते का? या ठिकाणी 7 ते 8 झाडं उन्मळून पडलेत.